ह्या बघा कार्टून आमचं. कितीही सांगितल्यावर चढू नको, पडशील पडशील, पण अजिबात ऐकणार नाही. त्यामुळे आम्हाला हे गॅलरीचं काम करून घ्यायचं आहे. लवकरच ते काम करणार आहे गॅलरीचं, बघू आता. आणि हे ती गाडी आहे ना ट्रक, त्याला समर्थने काल कलरिंग केलं आहे. त्या परवा आपण दाखवलेलं तुम्हाला व्हिडिओमध्ये, कलर आणला आहे त्याचं, त्यानं कलरिंग केलं आहे. असे काय नाही काय काय नाही काय आमच्या घरात चालू असतं रोजच. खोकला तर जाम लागला आहे, औषध तर पितच नाही तो. आता बघू दुसरं काय तर देते त्याला. लागेल ना तुला. एक वर्ष असल्यापासून रडतो हा. हा आहे शेजारचा मुलगा रेड टी शर्टवाला आणि हा स्वामी. तो आला म्हणून स्वामी थोडा वेळ त्याच्यासोबत खेळतोय आता. आणि त्या पिशवीमध्ये सगळे त्यांनी, स्वामीने सगळ्या गाड्या भरल्यात. स्वामीकडे घेऊन ये, दाखव मला काय, दाखव बघू काय. ए बिलो. आता वाजले 11:30 आणि आता मला जायचं समर्थला स्कूलला आणण्यासाठी. आज स्वामीची तब्येत ठीक नाही, तर सर्दी खोकला जाम झाला आहे. त्यामुळे त्याला आता मी शेजारच्या घरी काकींच्या ठेवणार आहे. आणि आता खूप दिवसांना ठेवणार, तो राहतोय नाही काय माहिती नाही. त्याला ठेवते नंतर परत. आता जर मी बॅगवर सगळं घेऊन गेले की परत रडणार, तर माहिती आहे मम्मा बाहेर जाणार आहे ते. असंच रिकामी जाते आणि ठेवून येते, नंतर मग परत रेडी होते आणि मग जाते. चला आपण जाऊ काकीच्या घरी. चल पिलो, आईकडे जायचं ना त्याच्यापुढे आई आई जाऊया, चला आईकडे. नाही म्हणतो राहत, चल. नाही राहायचं म्हणतो, नाही राहायचं, जायचं.
बघूया आपण गाडी बघूया, किट्टू गाडी चालवतो बघूया. ये ये ये. सर्दी झाली ना त्याला.
सर्दी झाले त्याला. आता त्याला तो रडतोय. खूप दिवसांना सोडून राहायचं नाही आहे त्याला. चालले घरी, खूप धावपळ होते. ती आले आणि कुरिअरवाला खालीच भेटला, ते बरं झालं. मी गेले असते स्कूलला. वॉचमैन सुनो ना, इसको रख दो इधर ही, मैं जाके आते हूँ. संभाल के रखो.
हाँ।
बरं झालं, तो घरी गेला असता, मी नव्हते. मग मी आता खाली भेटलं तर बरं झालं. कुरिअर आलं. बघू नंतर काय आहे पार्सल ते, तुमच्यासोबत शेअर करेनच काय आलं आहे पार्सल ते. आता आता मी रिक्षामधून उतरले आणि थोडं एक 5 मिनटं चालत जायचं आहे, नंतर मग स्कूल येईल. स्वामी असला की डायरेक्ट रिक्षा करते मी. आज स्वामी नाही आहे, म्हटलं चला चालत जाऊया. समर्थला घेतले, निघाले. हा म्हणते स्वामी का नाही आला आणि आता खाऊ पाहिजेत. पप्पा म्हणतात की देऊ नको खाऊ, मी देते ना, रडतोय तो. काय दे? लॅपटॉप वाला है.
अंदर से बाहर थोड़ी निकलेगा उसके अंदर से।
पैसे किसे मात्र पड़े चलो त्यांना दे 20 रुपीज त्यांना दूसरा दो अंकल.
दूसरा भी ऐसे ही है, वो काटते समय निकल जाता है ना, तो इसलिए बाकी बराबर ही है।
रुको रुको, मैं जीपे करती हूँ, कैश खत्म हुआ मेरा. आता तर खूप रडत होता. घेतलं टॉईज घ्यायला गेला, पण 200चं घेतलं होतं, 10वरती येऊन पोचलं आहे. आणि पोकेमॉन कार्ड घेतलं आहे आणि स्वामीसाठी मी एक बॉल घेतला छोटा. थांब समर्थ. आणि आत्ता म्हणतो की खाऊ दे म्हणून. किती द्यायचं यांना? Pokemon card.
नको नको, उडू नको.
घरी आले. घरी आल्यानंतर जे पार्सल होतं ते ओपनिंग केलं, तर त्यामध्ये होता हा लॅपटॉप. हा लॅपटॉप मी समजसाठी मागवला आहे आणि खूप छान असा हा लॅपटॉप आहे. त्यात ABCD वगैरे आहे, 1 2 3 4 आहेत, पोयम आहेत, गेम्स आहेत आणि ह्यामध्ये हा बिझी होऊन जातो, म्हणून त्यासाठीच आणले हा. आणि त्याला पाठीमागे 3 सेल आहेत आणि चार्जिंगचा पण ऑप्शन आहे आणि खूप छान असा लॅपटॉप आहे हा. त्यांना घेऊन दिल्यानंतर हा दोघं पण एका जागी शांत बसून खेळत होते.
ते
आणि नवीन काहीतरी वस्तू आणली तेवढेच ते लोकं खेळतात, म्हणजे बरं वाटतं तेवढं. आणि त्यामुळे त्यांचा स्क्रीन टाईम पण थोडा असे वाचतो. आणि समज आता गरज आहे ABCD 1 2 3 त्याची. त्यासोबत स्वामीला पण आहे. दोघं मिळून एका जागी शांत बसतात, हेच खूप आहे माझ्यासाठी. स्वामीला देत होते सिरप, पण तो सिरप बघूनच लांब पळतोय, कारण त्याला खायचं नाही. त्याला बॉटल जर घेतली ना, त्याला नाही खायचं, तो लगेच पळतो, मम्मा नको नको म्हणून. आणि खरंच वाईट वाटतं मुलांना देते वेळी पण रडतात म्हणून, पण काय करणार, त्याच्याशिवाय पण ऑप्शन नाही, ते द्यावंच लागतं मुलांना, त्याशिवाय ते कसे बरे होणार. चलो मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.